नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, बी एड उत्तीर्ण उमेदवारांसाठी मोठी सुवर्ण संधी, मोठी आनंदाची बातमी, मोठी शिक्षक भरती निघालेली आहे. जाणून घ्या किती हजार पदे भरले जाणार आहेत या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर. त्याकरता व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र परिवारांना सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, शिक्षक होण्याचे स्वप्न उराशी बाळगून बसलेल्या हजारो नवयुवकांसाठी एक आनंदाची बातमी समोर आली आहे. डीएड आणि बीएड उत्तीर्ण उमेदवारांसाठी लवकरच एक सुवर्ण संधी उपलब्ध होणार आहे. जर तुम्ही डीएड आणि बीएड उत्तीर्ण असाल आणि तुम्हाला शिक्षक व्हायचे असेल तर तुमच्यासाठी लवकरच केंद्र आणि नवोदय विद्यालयात संधी उपलब्ध होणार असल्याची बातमी राज्यसभेतून समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार केंद्र सरकारच्या अंतर्गत येणाऱ्या केंद्रीय आणि नवोदय विद्यालयामध्ये लवकरच हजारो पदांसाठी शिक्षकांची मेगा भरती आयोजित केली जाणार आहे. कारण की देशभरातील केंद्र सरकारच्या अधीनस्थ येणाऱ्या केंद्रीय विद्यालय संघटना म्हणजे के व्ही एस आणि नवोदय विद्यालय समिती म्हणजे एन व्ही एसच्या माध्यमातून चालवल्या जाणाऱ्या शाळांमध्ये बारा हजारहून अधिक शिक्षकांची पदे रिक्त आहेत. यामुळे लवकरच सरकारकडून ही रिक्त पदे भरण्यासाठी अधिसूचना काढली जाणार आहे. स्वतः सरकारच्या मंत्र्यांकडून केंद्रीय विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात ही माहिती देण्यात आलेली आहे. केंद्रीय आणि नवोदय विद्यालयांमधील एकूण रिक्त पदे किती आहेत ती पाहू. मित्रांनो, आम्ही आपणास सांगू इच्छितो की सध्या केंद्रीय विधिमंडळाचे म्हणजे संसदेचे पावसाळी अधिवेशन सुरू आहे. याच पावसाळी अधिवेशनात संसदेच्या वरिष्ठ सभागृहात म्हणजे राज्यसभेत केंद्रातील सरकारचे शिक्षण राज्यमंत्री जयंत चौधरी यांनी केंद्रीय विद्यालय संघटनेत सध्या सात हजार सातशे पासष्ट आणि नवोदय विद्यालयात समितीत एकूण चार हजार तीनशे तेवीस शिक्षकांची पदे रिक्त असल्याची माहिती दिली आहे. शिक्षकांच्या निवृत्तीनंतर तसेच नवीन शाळा सुरू झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात शिक्षकांची पदे रिक्त झाली आहे. याशिवाय काही शिक्षकांचे प्रमोशन झाले आहे, काही शिक्षकांच्या बदल्या झाल्या आहेत, तर काही शिक्षकांनी वेगवेगळ्या कारणास्तव नोकरीचा राजीनामा दिलेला आहे. यामुळे देखील हजारो शिक्षकांच्या जागा रिक्त आहेत. दरम्यान शिक्षण राज्यमंत्र्यांनी या रिक्त पदांसाठी लवकरच भरती जाहीर केली जाईल अशी माहिती संसदेत दिली आहे. यामुळे डीएड आणि बीएड झालेल्या उमेदवारांसाठी ही एक मोठी संधी राहणार अशी माहिती जाणकारांकडून दिली जात आहे. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.